नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना आता आम्ही अमरकंटककडे चाललो आहे. उद्या दुपारपर्यंत अमरकंटककडे अमरकंटकमध्येच जाणार आहोत. साईटला बघा, फार रमणीय भाग आणि आणि फार सुंदर, फार आवडला आम्हाला हा भाग. छोटे छोटे घरा या ठिकाणी फार सुंदर आहे. साईटला डोंगर आहे, अतिशय सुंदर डोंगर आहे. बघा, आमचे सर्व गुरुबंधू मंडळी या ठिकाणी येत आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बघा, असा प्रवास चालू आहे अतिशय आनंदामध्ये आणि फारच सुंदर डोंगर या ठिकाणी आहे. फार आवडले आम्हाला. किती सुंदर परिसर आहे हा. बघा, छोटी छोटी शेती आहे. गुण्या गोविंदाने हे सर्व मंडळी राहतात, आनंद घेतात हा सर्व या ठिकाणी. बघा, हे निसर्गाचं सौंदर्य, भारताचं सौंदर्य आपण या ठिकाणी बघा. सुंदर असा रमणीय भाग या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. सर्व डोंगर आहे, झाडं आहे. असा रस्ता आहे आमचा प्रवासाचा खेडेगावातला आणि असा प्रवास चालू आहे. या रस्त्याने आमचा आता प्रवास चालू आहे. उद्या अमरकंटकला दुपारपर्यंत आम्ही जात आहोत. साधारणतः सोळा सतरा किलोमीटर अमरकंटक इथून या ठिकाणी असेल. सुंदर समोर वटवृक्ष या ठिकाणी पाहायला भेटेल तुम्हाला. धन्यवाद. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.